राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू आणि जिल्हा परिषदेचे सदस्य रोहित पवार यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. खुद्द रोहित पवार यांनीच याविषयी माहिती आपल्या फेसबुक पोस्टद्वारे दिली आहे. रोहित पवार सध्या राष्ट्रवादीचे मुख्य प्रचारक आहेत. बारामती आणि मावळ मतदारसंघात त्यांचे दौरे सुरू आहेत. मात्र अतिप्रचाराचा ताण शरीरावर पडतोच. कोणतीही गोष्ट अंगावर काढली की ती वाढत जाते आणि हॉस्पिटलचे दौरे करावे लागतात. तब्येतीकडे लक्ष न दिल्यामुळे गेले तीन दिवस नोबेल हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागलं असल्याचं खुद्द रोहित पवार यांनीच या पोस्टमध्ये सांगितलंय. तसेच पुढे पोस्टमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करत आपण दिवसरात्र पक्षाच्या प्रचारासाठी सक्रिय राहत आहेत, त्यामुळे वाढत्या उन्हाची तमा न बाळगता प्रचार करताय, पण आपण देखील तब्येतीची काळजी घ्या. आपल्या सर्वांच्या कष्टामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांचा विजय होणार हे निश्चित आहे. फक्त त्यासोबतच आपली तब्येत तितकीच जपणं गरजेचं असल्याचं रोहित पवार यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय. उन्हाचा वाढलेला पारा लक्षात घेता रोहित पवार यांनी दिलेला सल्ला हा अन्य पक्षांच्या कार्यकर्त्यांना विचार करायला लावणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.